सांगला विधानसभा मतदारसंघाच्या प्रचाराच्या निमित्ताने या ठिकाणी पदयात्रा काढलेली होती काही भागात मी पदयात्रा चांगल्या पद्धतीने पार पडलेली हे कोणीतरी विनंती करा त्यांना आणि स्वर्गीय आबासाहेबांनी या मतदारसंघात आणि तालुक्यामध्ये सात वर्ष राजकारण आणि समाजकारण करत असताना सर्व जाती धर्मातील घोरगरीबीत वंचित घटकांना सोबत घेऊन काम केलेलं आहे आणि विशेष लक्ष स्वर्गीय आंबेडकरी विचारांच्या सर्व कार्यकर्त्यांवरती होत जो विचार अन्नभाऊ साठ जपला जो विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिला संविधानात आणि त्याचाच अनुकरण करून जीवनभर स्वर्गीय साहेबांनी आपलं जीवन व्यथित केलं या तालुक्यामध्ये के मागच्या आठ दहा दिवसापासून एक विचित्र विचार डोक्यावर काढतोय एखाद्या तरुण सहकार्यांनी व्हॉट्सअपच्या स्टेटसला स्वर्गीय आबासाहेबांचा फोटो किंवा व्हिडिओ ठेवला त्याला बोलवायचं दम द्यायचा आणि स्टेटस डिलीट करायला लावायचं शेवटच्या सभेमध्ये ते रेकॉर्डिंग मी तुमच्या समोर आणणार आहे कदापि साठ वर्षामध्ये स्वर्गीय आबासाहेबांनी अशा विचाराला थारा दिला नाही माझ्या तालुक्यातला आणि मतदारसंघातला गोरगरीब गरीब व वर्गातील नागरिक सुखाने ना समाधानाने आणि भीतीमुक्त जगला पाहिजे याच्यासाठी आबासाहेबांनी कष्ट घेतलं आणि पुढच्या पाच दिवसात या तालुक्यात प्रत्येक ठिकाणी अशी दडपशाहीची आणि गुंडगिरीची भाषा केली जाईल मतदानाच्या दिवशी सुद्धा बुथवर भांड काढली जातील तुम्हाला सर्वांना विनंती आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि स्वर्गीय बाबासाहेबांचा तोच विचार आपण निवडणूक ही शांततेत पार पाडून घ्यायची पण हे करत असताना तुमच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही ना त्याचा जबाबदारी आम्ही घेतोय काळामध्ये या आपल्या मतदारसंघामध्ये सर्व जाती धर्मातील गोरगरीब जनतेच्या मुला मुलींना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे महिलांना चांगली सुरक्षा मिळाली पाहिजे माता भगिनींना हाताला काम मिळालं पाहिजे तरुण तरुणींना हाताला काम मिळालं पाहिजे चांगली आरोग्य सेवा मिळाली पाहिजे त्यासाठी भविष्य काळात आपण काम करणार आहोत आणि समाज कल्याणच्या माध्यमातून या वंचित घटकांची कामं करण्याचा निर्धार आपण केलेला आहे बऱ्याचशा मुला मुलींना अजून शिष्यवृत्तीचे पैसे मिळाले नाहीत अंगणवाडी सेविका आणि अशा वर्कर्सचे अनेक प्रश्न प्रलंबित आहे त्यांच्यासाठी आपण काम करणार आहोत निश्चितपणे वीस तारखेला आपण सर्वांनी ताकदीनं या भागातून शहरातून चांगल्या पद्धतीनं चार नंबरचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेबांना सर्व चिन्ह शिट्टी

ज्या पद्धतीने काम केलं आंबेडकरी विचार टिकवण्यासाठी तळागाळात रुजवण्यासाठी कष्ट घेतलं त्याच पद्धतीने भविष्य काळामध्ये हा निळा झेंडा आणि लाल झेंडा सोबत राहून आपण राजकारणा समाजकरण करूया हा विश्वास येतो तुम्ही तीन तासापासून प्रचाराच्या या पदयात्रेमध्ये चालक फिरला तुमच्या स्टॅमिनाला खरंच दाद दिली पाहिजे एवढ्या चांगल्या पद्धतीने तुम्ही सर्वांनी प्रचार केला तुम्हा सर्वांच या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व नेते मंडळींच तुमचे अंतकरणपूर्वक आभार मानतो आणि बऱ्याचशा लोकांनी आपल्याला मदत केलेली आहे तुम्हाला सर्वांना विश्वासात घेऊनच भविष्य काळात काम करत एवढा विश्वास देतो या ठिकाणी पत्पनजी उपस्थित आहेत दादा आहेत बापूसाहेब साहेब साहेब आहेत प्रवीण आहेत दीपक सर आहेत किशोर सर आहेत बाळासाहेब बरीचशी मंडळी या भागातली आपले चांगल्या पद्धतीने काम आहेत निश्चितपणे सर्व गैरसमाज विवाद सगळे लिहून आपल्याला या तालुक्यात आंबेडकरी विचार रोजवायचा आहे